नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी तीन हजार तीनशे क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी सहाशे बावीस क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती सिंधी सेलो या ठिकाणी सतराशे पंधरा क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लांब स्टेपल. पुढील बाजार समिती हिंग हिमायतनगर या ठिकाणी नव्वद क्विंटल अवकाली कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत दर जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जाते मध्यम स्टेपल.